हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
महानगरपालिका निवडणुकीसाठी आज सर्वच उमेदवार उमेदवारी अर्ज दाखल करतात. आपण पाहतो की खारघर शहरामध्ये अं, प्रभाग क्रमांक चार, पाच, सहा या प्रभागातील सर्वच उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांनी ज्यांनी अर्ज दाखल केले आहेत ते आपल्यासोबत आहेत. आज पाहतो की वंचित बहुजन आघाडीने प्रभाग क्रमांक चार मधून दोन उमेदवार निवडणुकीच्या मैदानात उतरलेले आहेत आणि आज मोठं शक्ती प्रदर्शन करीत वंचित बहुजन आघाडीने आपली उमेदवारी दाखल केलेली आहे. आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे अ, पनवेलचे प्रवक्ते आहेत. अ, सर नमस्कार. कशा पद्धतीने आज वंचित बहुजन आघाडीचे आपण जे दोन उमेदवार दाखल केलेले आहेत, काय प्रतिक्रिया व्यक्त कराल?
महत्वाचा मुद्दा असा आहे की पनवेल महानगरपालिका या क्षेत्रामध्ये आम्ही जवळजवळ नाही तर कन्फर्म पूर्णपणे सव्वीस उमेदवार उभे केलेले आहेत. महत्वाचा मुद्दा असा आहे की आतापर्यंत प्रस्थापित पक्षांनी जी काही कामं केली ती कामं जनतेला बिलकुल आवडलेली नाहीयेत, कारण जनतेच्या हक्काची, जनतेच्या गरजेची अशी कोणतीही कामे फारशी झालेली नाहीये. तर ह्या गोष्टीला, ह्या प्रगल्भ आणि जो प्रचंड ज्याला आपण ताकदवर असा शत्रू म्हणतो, त्या शत्रूला तोंड देण्यासाठी आम्ही जनमानसातले सर्वसामान्य उमेदवार दिले, कारण जनमानसातले सर्वसामान्यांचे जे सर्वसामान्य प्रश्न असतात या प्रश्नांना फक्त सर्वसामान्य व्यक्तीच सॉल्व्ह करू शकतो. म्हणून आम्ही जनमानसातल्या सर्वसामान्य लोकांना उभं केलेलं आहे आणि लोकांच्या प्रश्नांना खऱ्या अर्थाने हेच ओळखू शकते असं आम्हाला माहित आहे. आणि वंचितचं जे सध्या वारं आहे हे वारं नाहीये, हे वादळ नाहीये, तर मी असं म्हणतो की वंचितचा सुनामी आहे.
अ, धन्यवाद. आपल्यासोबत अ, वंचित बहुजन आघाडीचे प- पनवेल महानगर अ, प्रमुख आहेत. तर साहेब, कशा प्रकारे त- तयारी केलेली आहे खारघरचे ह्या दोन उमेदवारांबद्दल आपण काय सांगाल?
नक्कीच खारघरमध्ये आपल्या या चार, पाच आणि सहा या तीन प्रभागामध्ये आमचे सहा उमेदवार उभे आहेत. आज त्याच्यामध्ये चार प्रभाग चार मध्ये अ, सुनीता सोनावणे, तसंच पाच अ, मधील उमेदवार आहेत लता गायकवाड आणि सहा मध्ये राहुल वानखेडे आणि अजून अ, तीन नावं आहेत. सांग ही उमेदवार उभे आहेत आणि नक्कीच मी जनतेला आवाहन करतो की आज जे उमेदवार आहेत ते सामान्य पण जनतेतून आणि सामान्यांचा आवाज उठवण्यासाठी ते आपल्यासमोर ये- येतील, तर आपण आम्हाला भरघोस मतांनी मतदान करून या उमेदवारांना विजयी करा, असं मी महानगर अध्यक्ष आनंद गायकवाड आपल्यासमोर आवाहन करत आहे.
अ, धन्यवाद. आपल्यासोबत वंचितचे रायगड जिल्हा अध्यक्ष आहेत गायकवाड साहेब. साहेब, कशा पद्धतीनं तयारी केलेली आहे पनवेल महानगरामध्ये? अ, जवळजवळ सव्वीस उमेदवार आपण निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहे. काय रणनीती असेल? भाजप हा इथे प्रमुख पक्ष आहे, महायुती आहे, महाविकास आघाडी आहे. अशा पद्धतीने त्याच्या अ, ह्याच्यामध्ये आपली नेमकी रणनीती काय असेल?
सर्वप्रथम मी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या माध्यमातून आज ही पनवेल महानगरपालिकेची निवडणूक आम्ही लढवत आहोत. आज जर आपण बघितलं, ज्या पक्षाची तुम्ही नावं घेतली तिथं घराणेशाही आणि भ्रष्टाचार याच्या व्यतिरिक्त काहीच होत नाही. परंतु हा एकमेव राजकीय पक्ष असा आहे की तिथे कार्यकर्त्याला संधी दिली गेली. आज जे सव्वीस ते तीस आमचे उमेदवार आहेत ते सगळे कार्यकर्ते आहेत. ते कुणी कुठून इम्पोर्ट केलेले ते कुठं धनदांगडे असे आम्ही उमेदवार दिलेले नाही. आज जर पनवेलच्या पूर्ण महानगरपालिकेचा आपण विचार केला तर हा पूर्ण भ्रष्टाचाराच्या विखाळ्यात ही महानगरपालिका अडकलेली आहे. आज पनवेलच्या डेपोचा प्रश्न असेल किंवा स्वर्गीय दिबा पाटलांचा नाव देण्याचा प्रश्न असेल तर असे एक मोठमोठे प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहेत. तर नक्कीच या पनवेलकरांनी आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतदान देऊन जर विजय केली तर या पनवेलचे जे पण तळागाळातील प्रश्न आहेत ते सोडवण्याचा आमचे सर्वच उमेदवार या ठिकाणी प्रयत्न करतील आणि स्वतः बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून इथे आपण या उमेदवारांसाठी विजयी आणि संकल्प सभा घेणार आहोत. तर पनवेलकरांना पुन्हा एकदा मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने विनंती करेल का वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जेवढे उमेदवार या पनवेल नगरपालिका निवडणूक लढवत आहेत त्यांना आपण सर्वांनी आपलं जे लोकशाहीत लोक राजे आहेत त्या राजांनी त्यांचं बहुमूल्य मत या आमच्या उमेदवाराला द्यावं आणि आम्हाला निवडून द्यावं हीच एक अपेक्षा बाळगतो. जय भीम, जय संविधान.
मध्ये शक्तिनिशी उतरलेली आहे. ह्या सत्ताधाऱ्यांना अ, हरवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली पनवेलमध्ये परिवर्तन घडवण्यासाठी आम्ही नक्की काम करू, असा विश्वास या निमित्तानं वंचित बहुजन आघाडीच्या सर्व पदाधिकारी आणि उमेदवारांनी व्यक्त केलेला आहे. धन्यवाद.
जय भीम. मी लता चंद्रमोहन गायकवाड, विभाग क्रमांक पाच मध्ये पाच मध्ये ब मध्ये वंचित बहुजन आघाडीमध्ये उभी आहे. मी अर्ज केलेला आहे. जे काय खारघरच्या समस्या आहेत त्याच्यावरती मी मात करायला उभी राहिली आहे. पाण्याचा प्रॉब्लेम आहे, गटाराचा प्रॉब्लेम आहे, अजून इतर काय आहे आयुर आरोग्याबद्दल या इतर प्रॉब्लेम आहेत त्याच्यावरती सोसायटीच्या जे पण काही प्रॉब्लेम आहेत ते त्याच्यावरती मी उभी आहे. खारघरमध्ये जे दारी दारूबंदी करण्यासाठी उभी आहे त्याच्यामध्ये तुमचा एक मला सहकार्य हवा आहे आणि प्रचंड मताने मला विजय करण्याचा मी तुमच्यावरती आवाहन करते. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की हे तुम्ही हजार पाचशेच्या पाठीमागे जे पळता, बिर्याणीच्या पाठी पळता, दारूच्या पाठीमागे पळता, हे करण्यापेक्षा पूर्ण दिवसाचा विचार करून तुम्ही हा निर्णय घ्या. पाच वर्षाचा विचार करा आणि मग हा निर्णय घ्या की तुम्हाला कोणाचा सच्चा उमेदवार पाहिजे की बनावटी पाहिजे, मग तो तुम्ही ठरवा. जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवाजी, जय शिवराज.
वंचित बहुजन आघाडीचा.
जय भीम. मी सुनीत अ, प्रभाग क्रमांक चार ब, मी सुनीता गौतम सोनावणे, वंचित बहुजन आघाडी या पक्षाकडून अर्ज केला आहे. दोन हजार सतरामधून दोन हजार सतरामध्ये सुद्धा वंचित बहुजन आघाडी या पक्षाकडून उभी होती. त्या त्यावेळेस सुद्धा आम्हाला चांगल्या मतांनी प्रतिसाद मिळालेला आहे. तर यावर्षी सुद्धा आम्हाला चांगल्या अ, बहुमताने प्रतिसाद मिळा मिळावा आणि विजयी करा. मी जनतेला आवाहन करते की अ, जनतेने दोन हजाराच्या पाकिटा अ, मागे पळू नका. ज्या आपल्या काही खारघरमधल्या माझ्या प्रभागातील समस्या आहेत, जसं की पाण्याचा प्रॉब्लेम, लाईटचा प्रॉब्लेम, परत रस्त्यांचा प्रॉब्लेम, नाले नाले सफाई आणि अल्कोहोल अल्कोहोल रहित अ, खारघर करण्यासाठी आप, आप आमची ठाम भूमिका आहे. त्यासाठी आपण दोन हजाराच्या पाकिटामागे न जाता अ, वंचित बहुजन आ- आघाडी या अ, पक्षाला बहुमताने विजयी करा असं सांगते.